नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो. भाव, विचार, वाणी आणि क्रिया यामध्ये एकरूपता असणं आवश्यक आहे. एकदा बेडकाच्या काही टोलीतील एक बेडूक खड्ड्यात पडला. खड्डा फार मोठा होता, त्यामुळे आईला चिंता वाटू लागली. ती घाबरली, परंतु हिंमत हरली नाही. तिने त्या खड्ड्याचं निरीक्षण केलं आणि तिच्या मनामध्ये एक आशा जागृत झाली आणि ती मुलाला म्हणू लागली, बेटा, त्या वेलीचा आधार घेऊन तू खड्ड्याच्या बाहेर येण्याचा प्रयत्न कर. आईचे हे प्रेरणादायी शब्द ऐकून त्या बेडकाने त्या वेलीचा आधार घेऊन वर येण्याचा प्रयत्न केला आणि तो पडला. तो पडल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरती पुन्हा निराशा झळकू लागली. ते पाहून आईने पुन्हा प्रयत्न केले आणि म्हणाली, बेटा शाबास, तू छान प्रयत्न केला, तू पुन्हा प्रयत्न कर, तू खड्ड्याच्या बाहेर येऊ शकतोस, असं ती त्याला वारंवार म्हणू लागली. हे म्हणत असतानाच इतर बेडकांनी सुद्धा त्या बेडकाला प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्या बेडकाच्या मनात एक आशा जागृत झाली आणि तो त्या वेलीचा आधार घेऊन वर येण्याचा प्रयत्न करू लागला आणि तो थोड्याच वेळात त्या खड्ड्याच्या बाहेर आला. तर विद्यार्थी मित्रांनो, जरा विचार करा, जर आईने ते प्रेरणादायी शब्द त्याच्या कानावर टाकले नसते, त्याच्या मनामध्ये जर आशा जागृत केली नसती, त्याला हिंमत दिली नसती, त्याला प्रेरणा दिली नसती, तर तो खड्ड्याच्या बाहेर येऊ शकला असता का? म्हणून माझ्या सर्व पालकांना सूचित करू इच्छितो की आपणही आपला मुलगा जेव्हाही कुठल्या अडचणीत असेल, काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्याला प्रेरणा द्या, त्याला आशा जागृत करा आणि त्याला हिंमत द्या. धन्यवाद.